नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, दृश्यम सिनेमातून प्रेक्षकांचं मन जिंकलेले प्रसिद्ध अभिनेते कमलेश सावंत यांच्या वडिलांचं निधन झालं आहे. कमलेश सावंत यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून ही दुःखद बातमी सर्वांसमोर शेअर केली आहे. कमलेश सावंत यांनी सोशल मीडियावर भावूक पोस्ट करून वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. कमलेश यांनी ही भावूक बातमी शेअर करताच त्यांच्या चाहत्यांनी त्यांचं सांत्वन करून त्यांना धीर दिला आहे. कमलेश सावंत यांनी सोशल मीडियावर वडिलांविषयीचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ शेअर करून कमलेश सावंत लिहितात, ते फक्त आमच्या कुटुंबाचा आधारस्तंभ नव्हे तर आज मी जो आहे त्याचा पाया माझ्या वडिलांनी रचला आहे. त्याची शांत असलेली ताकद आणि त्यांचे निस्वार्थ प्रेम मला प्रत्येक पावलावर आठवत राहील, अशा शब्दात कमलेश यांनी वडिलांना श्रद्धांजली वाहिली आहे. कमलेश यांच्या फिल्मी कारकिर्दीमध्ये त्यांच्या वडिलांचा मोलाचा वाटा आहे. कमलेश यांच्या आयुष्यात चढउतारामध्ये त्यांच्या वडिलांची भक्कम त्यांना साथ मिळाली आहे. कमलेश यांच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं तर गेली अनेक वर्षे ते मराठी मालिका आणि सिने इंडस्ट्रीत कार्यरत आहेत. कमलेश यांना दृश्यम सिनेमातील पोलीस अधिकारी गायतोंडेंच्या भूमिकेमुळे अमाप प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर दृश्यम टू मध्येही कमलेश झळकले होते.